नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
सांगवीतील अरविंद एज्युकेशन सोसायटीच्या little flower English medium school, little flower pre primary school, भारतीय विद्यानिकेतन विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा आरती राव, सचिव प्रणव राव, मुख्याध्यापिका आशा घोरपडे, मुख्याध्यापिका नीलम पवार, प्राचार्य शीतल मोरे, मुख्याध्यापिका इशिता परमार, पर्यवेक्षिका स्मिता बर्गे, पर्यवेक्षिका प्रीती पाटील, पर्यवेक्षिका सीमा हवालदार, क्रीडा शिक्षिका सुषमा पवार, अक्षय नाईक, भटू शिंदे, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्यानधारणेने योगा दिन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी सामुदायिक सूर्यनमस्कार तसेच योगाचे विविध प्रकार, ताडासन, शीर्षासन आदी आसने करून दाखविली. विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनी सर्व योगासने व सूर्यनमस्कार केले. विद्यार्थिनींनी योगा डान्स करत विविध योगासनांची प्रात्यक्षिके सादर केली. विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढविण्यासाठी शिक्षिका प्रतिभा ओक यांनी प्रकाश प्रवहन हे ध्यानाचे तंत्र विद्यार्थ्यांकडून करून घेतले. विद्यार्थ्यांनी संगीतावर विविध योगासनांची प्रात्यक्षिके सादर केली. विद्यार्थ्यांकडून एकाग्रता वाढविण्यासाठी प्रभावी ओंकार ध्यान करून घेतले गेले. आरती राव म्हणाल्या की, आजच्या धकाधकीच्या युगात योग ही विद्यार्थी व शिक्षकांसाठी काळाची गरज आहे. योगामुळे नकारात्मक भावना, भीती, राग, नैराश्य, चिंता दूर होऊन स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. तुमचे मन शांत, शरीर तंदुरुस्त आणि आत्मा मजबूत बनवा, कारण आरोग्य ही सर्वात मोठी भेट आहे. प्रणव राव यांनी सांगितले की, योगासनाने एकाग्रता, स्मरणशक्ती, विचारांची स्पष्टता वाढते. आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे. या संपत्तीचे संवर्धन करण्यासाठी योगाची जोड अत्यावश्यक आहे, असा संदेश देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुख्याध्यापिका आशा घोरपडे, मुख्याध्यापिका नीलम पवार, इशिता परमार व प्राचार्य शीतल मोरे यांनी योग दिन सादर करण्यामागचा हेतू स्पष्ट करीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ज्योती मोरे, शिल्पा पालकर, तनुजा बवले, मयुरी भोसले, क्रीडा शिक्षक अक्षय नाईक, सोनिया घुंगरू, तृप्ती जगताप, संजीवनी बडे, दर्शना बारी, निकिता अडसुळे यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे महत्त्व विशद
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.